लेखीमध्ये किंवा ग्राउंडमध्ये मार्क कमी आले म्हणून खचून जाऊ नका मित्रांनो, क्योंकि कामयाबी एक सुबह की तरह होती है. कामयाबी एक सुबह की तरह होती है जो मांगने पर नहीं बल्कि जागने पर मिलती है. और जो जागता वही है जो लड़ना जानता है, जागता वही है जो लड़ना जानता है. यूं ही सोचने से नहीं मिलते तमन्नाओं के शहर, यूं ही सोचने से नहीं मिलते तमन्नाओं के शहर. चलना भी जरूरी है मंजिल को पाने के लिए, चलना भी जरूरी है मंजिल को पाने के लिए. महाराष्ट्राची जनगणना सर्व परीक्षेसाठी महत्वपूर्ण टॉपिक आज आपण रिव्हिजन करणार आहोत. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण महत्वपूर्ण फॅक्ट पाहणार आहोत. तर महाराष्ट्राची लोकसंख्या ही कितवी आहे? दोन हजार अकरा नुसार पंधरावी लोकसंख्या आहे. दोन हजार एकवीस ची लोकसंख्येची आकडेवारी आणखी आलेली नाही. लोकसंख्येची गणना दर दहा वर्षांनी होत असते. अकरा मध्ये दहा टाकले दोन हजार एकवीस ला गणना होणार होती, पण आकडे आणखी जाहीर झालेली नाही, प्रशासकीय काम बाकी आहे. चला तर पाहूया महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या आहे दोन हजार अकरा नुसार अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस ही सध्या महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. भारताच्या लोकसंख्येशी जर प्रमाण पाहिलं महाराष्ट्राचं तर नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के ही महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. त्यानंतर महाराष्ट्र लोकसंख्येनुसार देशात कितवा आहे आणि सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य जे आहे मित्रांनो ते युपी आहे. नंबर दोन ला महाराष्ट्राचा क्रमांक आहे दुसरा, लक्षात राहू द्या. आणि क्षेत्रफळ जमिनीनुसार जर महाराष्ट्राचा क्रम जर विचारला तर क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा क्रम तिसरा आहे, लक्षात राहू द्या. पहिला आहे राजस्थान, दुसरा मध्य प्रदेश, तिसरा महाराष्ट्र. लोकस लोकसंख्येनुसार उत्तर प्रदेश एक नंबर, महाराष्ट्र दोन नंबर. महाराष्ट्राची घन घनता किती आहे? डेन्सिटी, डेन्सिटी म्हणजे काय तर घनता. एका किलोमीटर एरियामध्ये जास्तीत जास्त लोकांची संख्या किती आहे तर महाराष्ट्रात तीनशे पासष्ट आहे. त्यानंतर सर्वाधिक घनतेचा जिल्हा कोणता आहे तर मुंबई उपनगर. किती आहेत एका किलोमीटर चौरस किलोमीटर मध्ये? वीस हजार लोक एका किलोमीटर मध्ये अंतरात राहतात. त्यानंतर सर्वात कमी घनतेचा जिल्हा कोणता आहे ज्यामध्ये एक चौरस किलोमीटर मध्ये सर्वात कमी लोक, जवळपास चौऱ्याहत्तर, फक्त गडचिरोलीमध्ये सर्वात कमी घनता आहे. लक्षात राहू द्या, इकडं मोबाईल बघू नका, गडचिरोलीमध्ये सर्वात कमी घनता आहे. त्यानंतर पाहूया साक्षरता. महाराष्ट्राची साक्षरता म्हणजेच लिटरसी. लिटरसी म्हणजे महाराष्ट्रात किती साक्षर लोक आहे आणि टक्केवारी किती. तर महाराष्ट्राची साक्षरता जवळपास ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के आणि पुरुषांची जर साक्षरता पाहिली तर अठ्ठ्याऐंशी टक्के, स्त्रियांची साक्षरता पंच्याहत्तर टक्के. टक्केवारी जास्त आहे पण वस्तुस्थितीमध्ये साक्षरतेचं प्रमाण कमी असतं. सर्वाधिक साक्षरता असणारा जिल्हा कोणता तर मुंबई उपनगर. एकोणनव्वद पॉईंट नव्वद टक्के हा साक्षर जिल्हा आहे. मुंबई उपनगर सर्वाधिक घनता, मुंबई उपनगर सर्वाधिक साक्षरता. त्यानंतर सर्वात महत्वाचा येणारा प्रश्न की सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा मित्रांनो पालघर. त्याची साक्षरता आहे सत्तावन्न टक्के आणि खूप अ, कमी साक्षरतेचा जिल्हा म्हणून पालघरला ओळखलं जातं. नवीन जिल्ह्याची निर्मिती सुद्धा ही झालेली आहे.
त्यानंतर स्त्री पुरुष प्रमाण म्हणजेच लिंग गुणोत्तर, याला सेक्स रेशो म्हणतात. दर हजार पुरुषामागे असणारे स्त्रियांचं प्रमाण म्हणजेच स्त्री पुरुष प्रमाण लिंग गुणोत्तर, याला सेक्स रेशो म्हणतात. तर महाराष्ट्राचं स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? नऊशे एकोणतीस आहे. दर हजार पुरुषामागे महाराष्ट्राच्या नऊशे एकोणतीस स्त्रिया आहेत. त्यामध्ये आता सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण आहे रत्नागिरी. भारतात जर विचारलं सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण कोणत्या राज्यात आहे तर केरळ राज्यात. महाराष्ट्रातला कोणता जिल्हा आहे तर रत्नागिरी. किती संख्या आहे? अकराशे बावीस. सर्वात कमी स्त्रियांची संख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मुंबई शहर आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यामध्ये फरक आहे. मुंबई शहरामध्ये स्त्रियांचं प्रमाण आहे आठशे बत्तीस. त्यानंतर लिंग गुणोत्तराचा दुसरा टप्पा आहे की वयोगट झिरो ते सहा वयोगटात सर्वाधिक जे महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे, लिंग गुणोत्तर झिरो ते सहा वयोगटामध्ये तर ते किती आहे? आठशे चौऱ्याण्णव. म्हणजे झिरो ते सहा वयोगटात हजार मुलामागे मुलींची संख्या, लक्षात आलं? तर महाराष्ट्रात हजार मुलामागे मुलींची संख्या किती? आठशे चौऱ्याण्णव. जर मुलं हजार असले झिरो ते सहा वयापर्यंत तर मुली किती आहेत? आठशे चौऱ्याण्णव. सर्वाधिक झिरो ते सहा वयोगटात मुलींची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती गडचिरोलीमध्ये नऊशे एकसष्ट येतात. म्हणजे ज्याचं वय शून्य पासून सहा वर्ष आहे तर असे सर्वाधिक मुलींची संख्या म्हणजे हजारामध्ये मुली जास्त कुठे आहेत? गडचिरोली. आणि सर्वात कमी तर बीड जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात राहू द्या. तर बीड जिल्ह्यात किती आहे झिरो ते सहा वयोगटामध्ये? तर आठशे सात हे सर्वात कमी प्रमाण झिरो ते सहा वयोगटामध्ये मुलींची संख्या बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्राची ग्रामीण लोकसंख्या किती आहे मित्रांनो? चोपन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के. जास्तीत जास्त महाराष्ट्रातला समाज कुठे राहतो? ग्रामीण भागामध्ये. त्यानंतर महाराष्ट्राची नागरी लोकसंख्या, अर्बन पॉप्युलेशन ऑफ महाराष्ट्र किती टक्के आहे? तर पंचेचाळीस टक्के जास्तीत जास्त स्थलांतर ग्रामीण भागातून शहरामध्ये झालेलं आहे, migration from rural to urban. त्यानंतर सर्वात महत्वाचा I am P प्रश्न आहे की सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? पुणे. लक्षात राहू द्या, विभाजन अगोदर ठाणे होतं पण नंतर काय झालेलं? पुणे. त्यानंतर सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग. लक्षात राहू द्या, प्रश्न आलेला आहे आणि येण्याची शक्यता पण खूप जास्त आहे. दोन हजार एक ते दोन हजार अकरा मध्ये लोकसंख्येमध्ये किती टक्के वाढ झाली आहे मित्रांनो? तर पंधरा टक्के वाढ झालेली आहे. त्यानंतर पुरुष लोकसंख्या किती आहे महाराष्ट्राची? पुरुष लोकसंख्या एक्कावन्न टक्के आहे आणि महाराष्ट्राची स्त्री लोकसंख्या आहे अठ्ठेचाळीस टक्के. लक्षात राहू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की सर्वाधिक नागरी वाढ कोणत्या जिल्ह्यामध्ये झाली, म्हणजे urban population increase in the Raigad district.
म्हणजेच रायगड जिल्ह्यात सर्वाधिक नागरीकरण झाले, शहराचा विकास झालेला आहे. आणि ग्रामीण लोकसंख्येमध्ये कुठं वाढ झालेली आहे? तर ग्रामीण लोकसंख्येची वाढ ही नंदुरबार जिल्ह्यात झालेली आहे. म्हणजेच ग्रामीण भागाची लोकसंख्या वाढली आणि सर्वाधिक नागरी म्हणजे शहरातली लोकसंख्या रायगडमध्ये वाढलेली आहे. महाराष्ट्रात धार्मिक लोकसंख्येचं प्रमाण पाहूया. According to two thousand fifteen, दोन हजार पंधराला आकडेवारी गव्हर्नमेंटने जारी केलेली आहे. सर्वाधिक प्रमाण आहे हिंदू, नंबर दोन ला आहे मुस्लिम, नंबर तीन ला बौद्ध. आता इथं बघा हा क्रम महत्वाचा आहे, नंबर तीन बौद्ध, नंबर चार ला आहेत ख्रिश्चन. म्हणजे शीख आणि जैनांपेक्षा संख्या कोणाची जास्त आहे? तर ख्रिश्चन धर्मियांची आहे. शीख धर्म आणि जैन धर्म हा धर्मापेक्षा जास्त ख्रिश्चन धर्मियांची संख्या जास्त आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्येची वाढ कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे? ठाणे. ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्येची वाढ झालेली आहे. सर्वात कमी लोकसंख्येची वाढ होणारा जिल्हा आहे मुंबई. आलं लक्षात, कारण का एरिया कमी असल्यामुळे तिथे लोकसंख्येची वाढ झालेली नाही. पुढचा महत्वपूर्ण पॉईंट पाहूया. महाराष्ट्रात अनुसूचित जातीचं प्रमाण किती आहे एकूण लोकसंख्येशी? महाराष्ट्रामध्ये एस सी म्हणजे शेड्यूल कास्टचं प्रमाण किती आहे, अनुसूचित जातीचं प्रमाण किती आहे? तर अकरा पॉईंट आठ टक्के ही एस सी ची संख्या आहे. किती? अकरा पॉईंट आठ टक्के. आणि सर्वाधिक एस सी ची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तर अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास वीस टक्के आहे. एस सीचं प्रमाण शेड्यूल कास्ट अनुसूचित जातींची संख्या अकोला जिल्ह्यामध्ये आहे वीस टक्के. आणि सर्वात कमी एस सीची संख्या शेड्यूल कास्ट म्हणजेच अनुसूचित जातीची संख्या नंदुरबार जिल्ह्यात फक्त दोन टक्के आहे. आता पुढे जाऊया शेड्यूल ट्राईब्स म्हणजेच एस टी, शेड्यूल ट्राईब म्हणजेच अनुसूचित जमाती म्हणजेच आदिवासींची संख्या सर्वाधिक कुठे आहे? एकूण लोकसंख्येशी महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसंख्या जर धरली आणि त्यामध्ये एस टी शेड्यूल ट्राईबचं प्रमाण जर पाहिलं तर नऊ टक्के आहे. एस सी किती आहेत? अकरा टक्के. आणि एस टी किती आहेत? नऊ टक्के, नऊ पॉईंट चार टक्के. आता सर्वाधिक एस टी शेड्यूल ट्राईब आदिवासींची संख्या कुठे आहे? तर नंदुरबार. नंदुरबार हा सर्वाधिक आदिवासींचा जिल्हा, एकोणसत्तर पॉईंट तीन टक्के आदिवासी आहेत. आणि सर्वात कमी आदिवासींची शेड्यूल ट्राईब्स म्हणजे जमातींची संख्या सांगलीमध्ये आहे फक्त झिरो पॉईंट सात टक्के. लक्षात राहू द्या. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि महत्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून या भरतीमध्ये आपलं सिलेक्शन झालं पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? अनेक परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे की महाराष्ट्रातील संपूर्ण साक्षर जिल्हा हंड्रेड पर्सेंट लिटरसी रेट, जिथं सर्वाधिक शिकलेले लोक, नंबर एकचा जिल्हा सिंधुदुर्ग आणि दुसऱ्यांदा पूर्ण झालेला वर्धा, हे दोन्ही जिल्हे महाराष्ट्रातले सर्वाधिक साक्षर आहेत, लक्षात राहू द्या. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षर जिल्हा पुन्हा आणखी नंदुरबार, लक्षात राहू द्या. महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता किती आहे? छप्पन टक्के सर्वात कमी साक्षर जिल्हा नंदुरबार आहे. त्यानंतर सर्वाधिक पुरुष साक्षर, सर्वाधिक पुरुष साक्षर कोणत्या जिल्ह्यात, म्हणजे एका जिल्ह्यात सर्वाधिक पुरुषांची संख्या जे साक्षर आहेत तर मुंबई उपनगर, लक्षात राहू द्या. मुंबई उपनगरमध्ये इथं घनता जास्त आहे, मुंबई उपनगरमध्ये साक्षरता जास्त आहे, पुरुषांची साक्षरता सुद्धा मुंबई उपनगरमध्येच आहे. आणि सर्वाधिक स्त्री साक्षरता कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात स्त्री शिकलेल्या जास्त आहेत सर्व, तर मुंबई शहरामध्ये. तर मुंबई शहर आणखीन या ठिकाणी एका ठिकाणी जास्त आलेलं आहे. तर सर्वात कमी हे स्त्री पुरुष प्रमाण मुंबईमध्ये आहे, म्हणजेच मुंबईमध्ये सर्वात कमी स्त्रियांची संख्या आठशे बत्तीस आहे आणि सर्वाधिक स्त्री साक्षरता सुद्धा कुठे आहे, मुंबई शहरामध्ये. आता पुढचा प्रश्न आहे की सर्वात कमी पुरुष साक्षरता, सर्वात कमी पुरुष शिकलेले कोणत्या जिल्ह्यात आहे, पुन्हा आणखी नंदुरबार. आणि सर्वात कमी स्त्रिया कोणत्या जिल्ह्यात शिकल्यात, पुन्हा नंदुरबार. म्हणजे एकूणच नंदुरबारची साक्षरता कमी आहे, आदिवासींचा जिल्हा आहे, सर्वाधिक आदिवासींची लोकसंख्या त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्राची नागरी साक्षरता म्हणजे महाराष्ट्रात शहरामध्ये असलेल्या लोकांपैकी किती टक्के लोक शिकले शहरातले, तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर, म्हणजेच हे अर्बन लिटरेसी ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राची नागरी साक्षरता किती आहे, अठ्ठ्याऐंशी टक्के. आता पाहूया महाराष्ट्रात ग्रामीण भागात, महाराष्ट्र ग्रामीण भागामध्ये साक्षरता किती आहे. समजा ग्रामीण भाग आहे आणि त्या ग्रामीण भागामध्ये एकूण शिकलेले लोक किती आहेत, तर सत्याहत्तर टक्के. त्यानंतर आता शेवटचं पाहूया की महाराष्ट्र क्षेत्रफळाने भारतात किती आहे, तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळानुसार तिसरा क्रमांक आहे. Thank you. Jai Hind, Jai Bharat.